नुकतीच परभणी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असल्या संविधानाची विटंबना झाली आणि परभणीमध्ये जे जन आंदोलन झालं त्यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा भीमसैनिक शहीद झाला. आणि सोमनाथ जेव्हा शहीद झाला तेव्हा त्यांची आई विजयाबाई यांच्याकडे पत्रकार गेले आणि विजयाबाईला म्हणतात, आई तुझा मुलगा संविधानासाठी शहीद झाला. तेव्हा ती आई म्हणते काय, गीतातून ऐकायचं आहे, आम्ही आमच्या घरात साप पाळले असते, आम्ही आमच्या घरात साप पाळले असते, जे भीमवाले का आहेत त्या मनुवाद्याला कळले असते, सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे वर्दीत नसते तर शपथ भीमा कोरेगावची त्या नराधमाला आम्ही जागीच फाडले असते, जागीच फाडले असते. परंतु कायद्याचं अभ्यास करणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी गेल्याच्या नंतर त्यांची आई विजयाबाई म्हणते काय, संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, अहो सोमनाथ दिसे माझा या भीम सैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिक.
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
ऐका, 10 तारखेला विटंबना झाली, 11 तारखेला दंगल हुसळली आणि 15 तारखेला सकाळी सकाळी सोमनाथ सूर्यवंशी यांचं निर्वाण झालं. आणि तेव्हा सोमनाथाची आई म्हणते, अहो संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, आज सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात.
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
ऐका, सोमनाथ सूर्यवंशीची आई पत्रकारांना बोलत आहे, सांगते काय? पाहता मी शेवतयांचे हृदय दाटले, पाहता मी शेवतयांचे हृदय दाटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले.
डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले.
त्या आईला वाटलं माझा मुलगा वकील होईल आणि सोमनाथ घरी सांगायचा, आई सोमनाथ हा वडार समाजातील युवक होता, संविधानाची त्यांना आवड होती, त्यांच्या घरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची तो गाणी वाजवायचा, ऐकायचा. त्यांना वाटायचं मी बाबासाहेबांनी शिकावं, कायद्याचं शिक्षण घ्यावं आणि माझ्या समाजासाठी लढावं, न्याय द्यावा. आणि म्हणून पण पाहता मी शेवतयाचे हृदय दाटले, पाहता मी शेवतयाचे हृदय दाटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले.
डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यात आटले.
पण वैऱ्यान केला माझ्या लाडक्याचा घात, वैऱ्यान केला माझ्या लाडक्याचा घात, वैऱ्याने केला माझ्या लाडक्याचा घात, पण आज माझा सोमनाथ गेला नाही. ती आई म्हणते, अहो वैऱ्याने केला माझ्या लाडक्याचा घात, वैऱ्याने केला माझ्या लाडक्याचा घात, पण संविधान दिसे मला भीम सैनिकात.
संविधान दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
सोमनाथ दिसे मला.
ऐका, सोमनाथ सूर्यवंशी आई, त्यांची आई विजयाताई व्यंकट सूर्यवंशी म्हणते, मी धन्य झाले केव्हा सोमनाथ अमर रहे ऐकिता मिनारे, सोमनाथ अमर रहे ऐकिता मिनारे, विसरून गेले माझे देहभान सारे.
विसरून गेले माझे देहभान सारे, विसरून गेले माझे देहभान सारे.
त्या आई, तीन मुलाची आई, वडिलांचं क्षेत्र हरपलेला तो मुलगा कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी परभणीला आला होता. तो आंदोलनामध्ये सामील झाला होता. त्याचा गुन्हा होता का? अरे परभणी के स्टेशन पर बाजार औरत के साथ कोई शैतान लेटा होगा, परभणी के रेलवे स्टेशन पर बाजार औरत के साथ कोई शैतान लेटा होगा. बाबा साहब आंबेडकर के संविधान की विटंबना करने वाला जरूर कोई छिनाल का बेटा होगा, छिनाल का बेटा होगा. ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना केली त्याला एसीमध्ये, त्याला दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट भेटते. आणि संविधानाची विटंबना का केली म्हणून रस्त्यावर उतरणाऱ्या भीम सैनिकांना शहीद व्हावं लागतं. या देशाची कुठला न्याय आहे? काल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसांनी 10 लाखाची मदत दिली, तेव्हा त्यांचा भाऊ म्हणतो आम्ही भिकारी नाही. त्यांच्या आईने ती मदत घेतली नाही, आम्हाला न्याय पाहिजे. आणि म्हणून सोमनाथ अमर रहे, सोमनाथ अमर रहे ऐकिता मिलारे, सोमनाथ अमर रहे ऐकिता मिलारे, विसरून गेले माझे देहभान सारे.
विसरून गेले माझे देहभान सारे, विसरून गेले माझे देहभान सारे.
अहो, कायद्याचा अभ्यासक झोपला निवांत, कायद्याचा अभ्यासक झोपला निवांत, कायद्याचा अभ्यासक झोपला निवांत. सोमनाथची आई म्हणते माझा सोमनाथ गेला, मला खंत नाही, पण आज माझा सोमनाथ जिवंत मला दिसतो. कशी? कायद्याचा अभ्यासक झोपला निवांत, कायद्याचा अभ्यासक झोपला निवांत, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात.
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
संविधानासाठी शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीची आई पत्रकारांना म्हणते, वाया नाही जाणार बाळा तुझं बलिदान, वाया नाही जाणार बाळा तुझं बलिदान, जीवा पाड जपू आम्ही भीम संविधान.
जीवा जपू आम्ही भीम संविधान, जीवा जपू आम्ही भीम संविधान.
या गाण्याच्या माध्यमातून मनुवाद्यांना इशारा आहे, तुम्ही फक्त संविधानाची तोडफोड केली, परभणी रस्त्यावर आली, सबंध देश पेटवायचा असेल तर तुम्ही थांबवा, कारण पुन्हा या देशामध्ये भीमा कोरेगाव घडण्याची वाट पाहू नका. कारण आमच्या 500 महारांनी 28,000 कापले होते, ती वेळ तुम्ही आमच्या आणू नका. कारण आम्ही काळामध्ये बैल कापणारे, ढोरं कापणारी माणसं आहोत. बिघडल्यावर तुम्हाला कापल्याशिवाय सोडत नाही. त्या सोमनाथाची आई म्हणते, बाळा बाळा तू एकटा गेला, पण आम्हाला सुद्धा जाण्याची वेळ आली तरी आम्ही मागं पुढं पाहणार नाही. आणि त्या सोमनाथाच्या शवेजवळ ती आई म्हणत आहे, काय बाळा, वाया नाही जाणार बाळा तुझं बलिदान, वाया नाही जाणार बाळा तुझं बलिदान, जीवा पाड जपू आम्ही भीम संविधान.
जीवा पाड जपू आम्ही भीम संविधान, जीवा पाड जपू आम्ही भीम संविधान.
शहीदाची आई झाले नाव इतिहासात, शहीदांची आई झाले नाव इतिहासात. रोज लोक मरत असतात, कुणी एनड्रिन पिऊन, कोणी ॲक्सिडेंट मारून, कोणी सडून खंगून, परंतु विजाबाई म्हणतात शहीदाची आई झाले नाव इतिहासात, शहीदांची आई झाले नाव इतिहासात. सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात,
सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात.
ऐका, ओबीसी समाजातला युवक संविधानासाठी पहिला बौद्ध समाज रस्त्यावर यायचा, पण आता सर्वांना कळायला आहे संविधान हे आमच्यासाठी आहे. या देशातला SC, ST, OBC, मुसलमान, कुणबी सगळे लोक आता संविधानासाठी सज्ज आहेत. आणि या मराठवाड्यामध्ये परभणीच्या ठिकाणी ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी यांची अंत्यविधीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः आले होते, तेव्हा त्या आईच्या डोळ्यातून आसवांच्या धारा लागल्या आणि ती आई बोलते काय, परभणीच्या स्मशानात पाहिली मी सभा, परभणीच्या स्मशानात पाहिली मी सभा, नातू बाबासाहेबांचा होता संग उभा,
नातू बाबासाहेबांचा होता संग उभा, नातू बाबासाहेबांचा होता संग उभा.
लोकांनी मतदानासाठी आम्ही संविधान वाचवायला निघालो म्हणलेले लोक आता कोण्या बिळामध्ये जाऊन बसले. तर ते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना जेव्हा ही वार्ता कळाली, स्वतः सुजात आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर परभणीला आले. ज्या भीमनगरामध्ये आमच्या माया बहिणीला मारलं होतं, झोडलं होतं, त्या घरामध्ये गेले आणि जे आमचे काही दलाल भडवे पैशासाठी, सत्तेसाठी, एखाद्या खुर्चीसाठी, जसा तुकड्याला चघळण्यासाठी काही काही हरामखोरांनी महाविकास आघाडीचा प्रचार केला, सांगितलं हे महाविकास आघाडी संविधान वाचवते. मला सांगा, कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कुठे एक निवेदन दिलं नाही, विटंबना झाली म्हणून फक्त धावून आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे बंधू सुजात आंबेडकर परभणीमध्ये तळ ठोकून होते आणि स्वतः बाळासाहेब आंबेडकर त्या सभेमध्ये उपस्थित होते. आणि ती आई म्हणते, मी धन्य झाले, बाबासाहेबाचा नातू माझ्या मुलाच्या अंत्यविधीला आला, एवढं मोठं भाग्य माझ्या नशिबात मिळालं. आणि म्हणून ती विजयाबाई म्हणतात काय, परभणीच्या स्मशानात पाहिली मी सभा, परभणीच्या स्मशानात पाहिली मी सभा, नातू बाबासाहेबाचा होता संग उभा,
नातू बाबासाहेबांचा होता संग उभा, नातू बाबासाहेबांचा होता संग उभा.
म्हणून मला माझ्या समाजाला विनंती आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमाग आपण सगळ्यांना राहायचं का? कैलास दादा म्हणे त्या स्वर्ग रथात, कैलास दादा म्हणे त्या स्वर्ग रथात, स्वतः बाळासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात,
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ. म्हणून सगळ्यांनी नारा द्यायचा आहे, सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ, संविधानासाठी झाला शहीद सोमनाथ.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात,
सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात.
भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात. ओ.